नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
पिंपरी चिंचवड दरोडा विरोधी पथकाने मोठ्या शस्त्रसाठ्यासह जेरबंद केलेल्या गुन्हेगारांनी आमदार सुनील शेळके यांना मारण्याचा कट केला होता, हे निष्पन्न झाले आहे. त्यांच्यावर कारवाईही झाली, परंतु त्यांना नक्की कोण पाठबळ देतोय याचा सखोल तपास करावा. या संदर्भात आमदार सुनील शेळके यांनी विधिमंडळ अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडली होती. दरम्यान आज गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या निर्देशानुसार एसआयटी स्थापन करण्यात आली असून एसआयटीच्या माध्यमातून पुढील तपास होणार आहे. आमदार शेळके यांनी पावसाळी अधिवेशनात थेट लक्षवेधी मांडून स्वतःच्या हत्येचा कट रचण्याबाबत झालेला धक्कादायक प्रकार, झालेली कारवाई, जप्त केलेला शस्त्रसाठा याचा लेखाजोखाच अधिवेशनात मांडल्याने राज्यभरात खळबळ उडाली होती. संबंधित आरोपी हे तळेगाव दाभाडे, वडगाव मावळ, काळेवाडी, जालना, मध्य प्रदेश येथील असून माझा त्यांचा कुठलाही वाद नाही, मी त्यांना ओळखतही नाही. पोलीस यंत्रणेने चौकशी केली असता संबंधित आरोपी हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. मग इतका मोठा शस्त्रसाठा खरेदी करण्यासाठी लागणारा लाखो रुपयांचा खर्च असेल किंवा त्यांची मोकामधून सुटका करण्यासाठी दिलेल्या नामवंत वकिलांची फी असेल, हा इतका मोठा खर्च करतो कोण? यांना अभय देणारी व्यक्ती कोण आहे? त्यांना कोणी पाठवलं? त्यांना कोण पोचतोय? असे सवाल उपस्थित करत आमदार शेळके यांनी याची सखोल चौकशी करण्याची मागणी लक्षवेधी मांडताना केली होती. याबाबत बोलताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी नागरिकांप्रमाणे नागरिकांचे नेतृत्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींची सुरक्षा करण्याची ही जबाबदारी सरकारची आहे. त्या दृष्टीने येत्या सात दिवसात एसआयटी स्थापन करण्यात येईल असे स्पष्ट केले होते. त्यानुसार आज पिंपरी चिंचवड आयुक्त विनयकुमार चौबे यांनी एसआयटी स्थापन केली आहे. यामध्ये पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड एसआयटीचे प्रमुख असणार आहेत. या विशेष पथकात सहाय्यक आयुक्त विशाल हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने, अमरीश देशमुख आणि चार अंमलदार यांचा समावेश असणार आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.